नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि welcome to my another video. मी तसं पण शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते. पहिल्यांदा हा मोठा व्लॉग मी अपलोड करत आहे. चला म्हटलं बघू अपलोड करून. मी या व्हिडिओमध्ये काही तुम्हाला मोटिवेशन मिळेल आणि काही इम्पॉर्टंट गोष्टीसुद्धा मी ॲड केलेल्या आहेत, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आहे आमचं बड्डे सेलिब्रेशन आणि बड्डे कोणत्या छोट्या मुलग्याचं नसून माझ्या भावाचा आहे. तर बर्थडे सेलिब्रेशन करायला वयाचं काही म्हणजे बंधन नसतं ना, तर लहान असो किंवा मोठा, कोणताही क्षण आम्ही आनंदाने साजरा केला पाहिजे. आणि हा माझा छोटा मुलगा माझा मधी मधी मदत करत आहे. उत्सुकता जणू काय त्याचाच बर्थडे आहे असं करतोय तो, आणि तो सगळे पुढून पुढून मदत करत आहे माझी. अगदी सिंपल पद्धतीने घरीच आमच्यामध्येच आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करत आहोत. आणि मी जसं म्हटलं की माझ्या छोट्या मुलग्याचा त्याच्या मामासोबत बर्थडे सेलिब्रेट होत आहे. तोच बघा पहिला केक कट करणार, परत सेलिब्रेट. बघा त्याची उत्सुकता किती छान आहे. हे क्लिप्स ना नेक्स्ट दिवसाचे आहेत. आदल्या दिवशी आम्ही बड्डे वगैरे सेलिब्रेशन मस्तपैकी सेलिब्रेट करून झोपी गेलो. आणि मी आज बनवणार आहे मेथीची आमटी. एकदम सिंपल पद्धत आहे, जसं नॉर्मल बनवतो तसंच, पण त्याच्यामध्ये मी मेथीची थोडीशी भाजी ॲड केलेली आहे. आणि मी आज बनवणार आहे आवळा कँडी. आवळा कँडी किती हेल्थसाठी उपयोगी आहे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. मी थोडेसे आवळे काढून ठेवलेले आहेत, कारण मी आवळा ज्यूस त्याचं करून पिऊ शकते. मी आवळे थोडेसे घेतलेले आहेत, लगभग ते अर्धा किलोपर्यंत असतील फक्त. आवळा कँडी बनवण्याची माझी खूपच सोपी पद्धत आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही बनवलात तर खूप लवकर होईल. थोडंसं टाईम कन्झ्युमिंग आहे, पण आवळा आपल्याला म्हणजे नॉर्मली आवळा ज्यूस वगैरे बनवताना थोडा टाईम लागतो आणि आपल्या दररोजच्या लगबगीमध्ये आपण ते सोडून देतो, राहू दे आपण नेक्स्ट टाईम करू असं करून. पण आवळा कँडी बनवली तर ते आम्ही चालता फिरतासुद्धा खाऊ शकतो. ते इथे कुकरला लावून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त थोडंसं पाणी घालायचं आणि कुकरला लावून द्यायचं. ते फक्त इतके शिजवायचे आहेत की ते हाताने आपले नॉर्मल निघू शकतील इतके शिजवायचे आहेत त्याला. आणि जोपर्यंत माझे आवळे शिजतील आणि डाळ तोपर्यंत शिजते तोपर्यंत मी बाकीची घरातली कामे आवरून घेत आहे. म्हणजे दोन्ही कामे एकत्र होऊन जातील. जसे तिकडे आवळा पण शिजतो, आमटीसुद्धा शिजते आणि घरातली बाकीची कामेसुद्धा होत आहेत. मी भांडी वगैरे स्वच्छ करून घेते तोपर्यंत. नंतर न नंतर ना आपली धावपळ होणार नाहीत आणि एका वेळेस दोन कामेही होऊन जातील. आणि मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की भांडी घासल्यानंतर आपण जे जे सिंक आहे, सिंक एरिया आहे, तो एकदम क्लीन करून घ्या, कारण त्याच्यामध्ये बॅक्टेरियासुद्धा असतो आणि ते जर आपण तसंच सोडून दिलं की रोगराई पसरण्याची म्हणजे शक्यता असते. माझं ना छोटंसं गार्डन आहे, गार्डन नाही म्हणू शकत, माझ्याकडे थोडीशी एक 4-5 झाडं आहेत, म्हणजे हँगिंगची 2-3 आहेत, तुळशी आहे, परत मी ॲलोवेरा लावलेला आहे. मग त्यांनासुद्धा पाणी देणं महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे मी त्यांनासुद्धा पाणी दिलं. आणि आपली इथं नॉर्मलचे म्हणजे नॉर्मल बेसिक क्लिनिंग आहे ती माझी सुरू होते. ते बघा, म्हणजे एका कामामध्ये 2-3 कामे अगदी व्यवस्थित होऊन जातात. माझं लहान बाळ आहे, त्याच्यामुळे पटापटा जर घरातली कामे आपण करून घेतली तर नंतर ना आपल्याला त्याला वेळ देता येईल. नंतर ना त्याचंसुद्धा काही असतं, म्हणजे त्याला खाऊ घालणं, परत त्याचं नंतर हे करणं. आता तुम्ही म्हणाल की त्याला मोबाईल लावून दिला आहे ते वाईट आहे, पण मी जास्त त्याला नाही लावून देत. फक्त माझी जेवढी कामे आहेत दुपारपर्यंतचे ते होईपर्यंत थोडं थोडं त्याला लावून देते. आणि मग नंतर ना माझे कामे झाले की माझा आणि त्याचा स्पेशल टाईम असतो, मी त्यालासुद्धा आपला टाईम देते. माझे आवळे इथं बनवून तयार आहेत. बघा, ते फक्त हाताने हे होतील इतकेच त्याला शिजवून दिलेलं आहे मी आणि त्याला थंड करत ठेवते तिकडे. तोपर्यंत मी माझी आमटी बनवून तयार करते. नॉर्मल असे लसणाची फोडणी घालून मी आमटी तयार करणार आहे. पण मेथीची भाजीची आमटी खूपच चवीदार होते. आणि लसूण सोलायची एक सिंपल टीप मी तुम्हाला दाखवत होते. आपल्या नॉर्मलशा चाकूने फक्त ते लसणाचं समोरचा आणि मागचा भाग काढून घेतला की ते लगेच लसूण सोलले जातात, हाताने तितके लगेच नाही होत. आणि आमटी डाळीला किती तुम्ही छान ढवळाल ना तितकं छान आपली आमटी दाट बनते आणि खूप चवीदार बनते. जर डाळ समजा थोडीशी कच्ची राहिली असेल, शिजायला थोडंसं हे झालं असेल तर तुम्ही असे रवीने छानसे ढवळून घ्या की तुम्हाला आमटी अगदी छान आणि व्यवस्थितपणे बनवून तयार होईल. मी आवळे साईडला ठेवून दिले होते की ते गार होतील. गार होल्यानंतरनं जे व्यवस्थितपणे सोलले जातात. आता मी त्या आवळ्यांना व्यवस्थितपणे सोलून नॉर्मलकडे एकत्र करून ठेवते. आवळ्याचे किती उपयोग आपल्याला आहेत ते मी सांगायला नको, खूपच उपयोग आहेत. आवळा आपल्या केसांच्यासाठी उपयोग आहे, आपल्या हेल्थसाठी उपयोग आहे, परत बेली फॅट लूज करण्यासाठी सुद्धा आवळा उपयोग आहे. आवळा आपण कोणत्याही फॉर्ममध्ये घेऊ शकतो, आवळा कांडीमध्ये घेऊ शकतो, आवळ्याचं लोणचंसुद्धा बनवता येतं, परत आपण नॉर्मल आवळा ज्यूससुद्धा करून ते पिऊ शकतो. आता हे आवळे नॉर्मल का मी व्यवस्थित करून ठेवलेले आहेत. आवळे ते एकत्र करून घ्यायचे.
ही रेसिपी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार नाही, कारण पूर्ण रेसिपी एका दिवसात होत नाही. आवळा कँडी बनवायला एक 3 दिवस तरी लागतात. पहिल्यांदा ह्या आवळ्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये गूळसुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडे सध्या गूळ अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे मी साखर घालते. मी ह्या झाकणीचं म्हणजे माप केलेलं आहे. मी जेव्हाही आवळा कँडी बनवते त्यावेळेला ह्या झाकणीने मी साखर घालत असते. तुम्ही तुमच्या अंदाजाने साखर घालू शकता. एकदम सोपी पद्धत आहे. हे साखर घालून त्याच्यामध्ये बाकीचं काही घालायचं नाही आहे, फक्त साखर घालून झाकून त्याला 2-3 दिवस तसंच ठेवून द्यायचं आहे. ते साखरेचं पाणी होईल. फक्त एकच करायचं आहे की त्याला दररोज आपण हलवून घ्यायचं आहे. ते म्हणजे एकजीव करायचं त्याला 2-3 दिवस आणि ते नंतरनं 3 दिवसानंतरनं त्याला वाळत घालायचं आहे. वाळत घातल्यानंतर ते इतके वाळवायचे आहेत की फक्त ते आपल्या हाताने ते म्हणजे तोडता येईल, एकदम कडकसुद्धा वाळवायचे नाही. मग आपली आवळा कँडी बनवून तयार होते. मी ही पूर्ण रेसिपी या व्हिडिओमध्ये अशा करता सांगते की नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे तुमचा जर स्किप वगैरे झाला तर तुम्हाला याची रेसिपी आत्ताच कळाली पाहिजे. त्या आवळा कँडी बनवून तयार आहे. मी आता फक्त इथं सिम्पलसं आपलं खिचडी बनवत आहे.
आज जेवणाचा असा मोठा असा काही बेत नाही, फक्त नॉर्मल आहे. आणि हे बघा, नवीन वर्षाचं नवीन आनंद म्हणजे नवीन कॅलेंडर. आणि आमच्यामध्ये कन्नड कॅलेंडर वापरलं जातं बरं का. आशा करते की व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.